नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अंगणवाडी सुपरवायझर भरती अंतर्गत आणि सरळ सेवेकरिता अगदी जो कॉमन विषय आहे, महत्वाचा विषय आहे सामान्य ज्ञान, ज्याला आपण जीके किंवा जीएस बोलतो, त्यामधील कोणकोणते विषय महत्वाचे आहेत, टॉपिक कोणते महत्वाचे आहेत, याची डिटेल टॉपिक लिस्ट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न असणार आहे. त्याकरिता आपल्याला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. त्या अगोदर डबल अकॅडमीमध्ये दिवाळी निमित्त खास करून ग्रामीण आणि शहरी भागातील सर्व महिला भगिनीकरिता दोन हजार रुपयामध्ये एक वर्षाची ऑफर असणार आहे आणि ऑफर लिमिटेड कालावधीकरिता असणार आहे. यामध्ये सरळ सेवा आयसीडीएस संगणक विषयासहित आणि अंतर्गत आयसीडीएस व पोषण अभियानासहित सगळे विषय अगदी बेसिक पासून शिकवले जाणार आहेत. बॅच स्टार्ट झालेली आहे, नवीन कन्सेप्ट तुमचे क्लिअर केले जाणार आहेत. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, तांत्रिक प्रश्नांचा मोठ्या प्रमाणामध्ये सराव करून घेणार आहोत. Topic wise P Y Q, M C Q, test series, e book notes मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल असणार आहेत. ही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ हा नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. ओके, तर आपला जास्त वेळ न घेता अंगणवाडी सुपरवायझर भरती सरळ सेवा असेल किंवा अंतर्गत करिता ग्रामीण आणि शहरी भागाकरिता जे जाहिराती निघतात, शहरी भागाची दोनशे बहात्तर ची आलेली आहे, त्यानंतर ग्रामीणची दोनशे अठ्ठावीस ची येणार आहे आणि सरळ सेवेची दोन नवीन जी जाहिरात आहे ती एकशे अठ्ठावीस पदांची येणार आहे दोन हजार सव्वीस मध्ये जी एक्झाम होणार आहे. त्याकरिता सामान्य ज्ञान जीके आणि जीएस या पदाकरिता या सब्जेक्ट करिता महत्वाचे जे टॉपिक आहेत, सब टॉपिक महाराष्ट्राचा इतिहास करायचा आहे तुम्हाला, फक्त आधुनिक भारताचा इतिहास, थोडाफार आधुनिक भारताचा इतिहास यावरती जास्त भर द्यायचा आहे. त्यासोबत महाराष्ट्रातील समाज सुधारक महत्वाचे दहाच करायचे आहेत, मी जे सांगणार आहे तेवढेच करायचे, त्याच्या बाहेर तुम्हाला प्रश्न विचारला जाणार नाही. त्यानंतर महाराष्ट्राचा भूगोल, भारत आणि जगचा थोडाफार करायचा आहे, प्राकृतिक रचना भारताची, अक्षांश रेखांश, लोकसंख्या, थोडाफार माहिती, भारतामधील क्षेत्रफळ सगळ्यात जास्त राज्य कोणतं आहे जगाचं, तसं पण थोडीफार माहिती आपल्याला भारताची आणि जगाची करायची आहे, पण डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन महाराष्ट्र भूगोलची तुम्हाला असणं गरजेचं आहे. मग त्यासाठी कोणते बुक वापरायचे, त्यासाठी कोणते रेफरन्स बुक आहेत, काय करायचं आहे ते पुढच्या व्हिडिओमध्ये डिटेल टॉपिक बुक लिस्ट तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यानंतरचा विषय आहे जो सगळ्यांचा आवडता, चालू घडामोडी, करंट अफेअर्स. यामध्ये राष्ट्रीय, प्रादेशिक आणि आंतरराष्ट्रीय लेवलच्या चालू घडामोडी डिटेलमध्ये तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. याकरिता लोकसत्ता न्यूजपेपर कोणताही एक किंवा मठा, हे काय आपल्या घरचा नाहीये, परंतु तुम्हाला हे महत्व सांगतो, या न्यूजच्या सह्याद्री चॅनलच्या सात वाजताच्या बातम्या असतील त्या सुद्धा तुम्हाला बघायच्या आहेत, अपडेट तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. त्यानंतर भारतीय राज्यघटना, कारण हा विषय वीस प्रश्न आहे, चाळीस गुण मिळवून देणारा आहे. ज्या महिलेला, ज्या भगिनीला माझ्या चाळीस पैकी पस्तीस मार्क पडतात त्या भगिनीचं, त्या ताईचं, त्या अंगणवाडी सेविकेचं, मदतनीसचं किंवा अंगणवाडी सर्व सेवेची तयारी करणाऱ्या महिलेचं या ठिकाणी हंड्रेड पर्सेंट सिलेक्शन होतं. मी एवढं लिहू एवढं सांगतो तुम्हाला, कारण चाळीस पैकी पस्तीस, कारण हा जीके मध्ये खूप सिलेबस आहे, खूप वास्ट सिलेबस आहे, जे चांगले करणार आहेत त्यांचं सिलेक्शन होणार आहे. आता भारतीय राज्यघटने, भारतीय राज्यघटनेचे वैशिष्ट्य, मूलभूत कर्तव्य, मूलभूत हक्क, मार्गदर्शक तत्वे म्हणजे काय, त्यानंतर बेचाळीसवी घटना दुरुस्ती, चौवेचाळीस महत्व महत्वाची घटना दुरुस्त्या, महाराष्ट्र पंचायत राज, ग्रामपंचायत पासून महानगरपालिके संदर्भात आपल्याला तिथपर्यंत म्हणजे पंचायत राज पूर्ण त्र्याहत्तरवी चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती डिटेलमध्ये आपण अभ्यासणं गरजेचं आहे. त्यानंतर आहे भारतीय अर्थव्यवस्थेसंदर्भात एक ते दोन प्रश्न विचारला जातो. यामध्ये महत्वाचं काय करायचंय तुम्हाला, पंचवार्षिक योजना म्हणजे एकोणीसशे एकावन्न ला जी पंच पंचवार्षिक योजना सुरू झालेली आहे दोन हजार सतरा पर्यंत. ओके, बारा झाल्यात ना, बाराच्या बारा पंचवार्षिक योजनेचा कालावधी, त्यामध्ये सुरू झालेल्या महत्वाच्या योजना, त्याचे त्या ठिकाणचे उपाध्यक्ष योजना आयोगाचे, योजना आयोगानंतर तुम्हाला वित्त आयोग आलेला आहे, वित्त आयोग दोन वित्त नाही, योजना आयोगानंतर कोणता नीती आयोग आलेला आहे, नीती आयोग, वित्त आयोग माहिती असणं गरजेचं आहे. अर्थव्यवस्थेचे वैशिष्ट्य, प्राथमिक क्षेत्र कशाला म्हणायचं, त्यामध्ये कोणते उद्योग येतात, कोणते क्षेत्र आहे, द्वितीय क्षेत्राला काय म्हटलं जातं, तृतीय क्षेत्राला काय म्हटलं, हे सगळं आपल्याला भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये अभ्यासावं लागणार आहे. थोडाफार जरी अभ्यास केला ना, तुम्हाला एक दोन प्रश्न विचारला ते तुमचं आउट ऑफ मार्क मिळणार आहे. त्यानंतर सामान्य विज्ञानामध्ये पाचवी ते दहावीच करायचं आहे. कितीचं करायचं आहे, बेसिक सायन्स आहे तुम्हाला पाचवी ते दहावीचं. तर या ठिकाणी जीवशास्त्र, प्राणीशास्त्र, रसायनशास्त्र जे बेसिक आहे, झुलॉजी, बॉटनी वगैरे आपण जे बोलतोय, बायोलॉजी, पाचवी ते दहावीचा सिलेबस तुम्हाला परीक्षेमध्ये विचारला जातो. आपल्याकडे नोट्स आहेत, त्या नोट्सच्या बाहेरचा एकही प्रश्न आतापर्यंत आलेला नाहीये. तर ह्या पूर्ण जीके जीएसचा तुम्हाला सिलेबस मी सांगितलेला आहे. आणि खास करून आता ज्या महिला भगिनींना वाटत आहे माझा अभ्यास होत नाही किंवा माझा गॅप पडलेला आहे, मला का नाही तर माझा पाच सहा महिने अभ्यास करून मला या येणाऱ्या भरतीमध्ये हंड्रेड पर्सेंट यश मिळवायचं आहे, त्याकरिता स्पेशल मेंटरशिप बॅच अंतर्गतची असेल, डिपार्टमेंटल एक्झाम तुमची ग्रामीण आणि शहरीची किंवा अंगणवाडी सुपरवायझर सर्व सेवा भरतीकरिता आपण स्पेशल मेंटरशिप बॅचेस लॉन्च केलेल्या आहेत. यामध्ये काय देणार आहोत, सगळ्या विषयाच्या प्रिंटेड नोट्स बुक तुम्हाला तीन साडेतीन हजार रुपयाचे घरपोच आठ ते दहा दिवसामध्ये घरपोच मिळेल देणार आहे. पर्सनल गायडन्स केलं जाणार आहे, दर आठवड्यानंतर झूम मीटिंग, प्लस यामध्ये दर आठवड्यामध्ये तीन तीन पेपर होणार आहे, चार चार टॉपिक वरती. पेपर झाल्यानंतर तुमचं दुसऱ्या दिवशी अनालिसिस होणार आहे. म्हणजे या ठिकाणी हंड्रेड पर्सेंट गॅरंटी घेतली जाणार आहे तुमच्याकडून अभ्यास त्या स्वरूपात आम्ही सांगणार आहे. साठ टक्के चाळीस टक्के तुम्हाला मेहनत घ्यावी लागणार आहे, असं शंभर टक्के एकत्रित केल्यानंतर तुमचा आउटपुट हंड्रेड पर्सेंट असणार आहे, मार्क चांगले पडणार आहेत. तर या बॅचचा ऑफर आहे दिवाळी निमित्त आणि याची पण ऑफर मेंटरशिपची तुम्ही कॉल करायचा आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती कॉल केल्यानंतर तुम्हाला डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन दिली जाणार आहे. तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करायची आहे, अभिप्राय कळवायचा आहे, लाईक करायचा आहे व्हिडिओला. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. आणि सगळ्यात महत्वाची जी बाब आहे, जर करायचा आपल्याला अभ्यास तर हंड्रेड पर्सेंट कॉन्सन्ट्रेशन करा, प्रामाणिकपणे करा. प्रामाणिकपणे जर तुम्ही अभ्यास केला तर हंड्रेड पर्सेंट तुम्हाला यश, त्याचं फळ तुम्हाला मिळणार आहे. आणि एकदाच करा, जास्त वेळा अभ्यास करण्याची आवश्यकता नाही. एकदाच अभ्यास करा, असा करा, जीव तोडून करा, संघर्ष करा, रात्रीचा दिवस करा, जेवढा वेळ मिळत असेल तेवढा अभ्यास करा तुम्ही, तुम्हाला यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. ओके. आणि जर काय अडचण असेल तुम्हाला, अजून जर काही प्रश्न विचारायचे असतील तर नंबर दिलेलाच आहे ऑलरेडी, त्या नंबरवरती कॉल करायचा आहे. ओके, थांबतो मी. Thank you.